स्वर्गवासी लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्या जयंतीनिमित्त आपण दरवर्षी साजरी करत असतो सांगवी परिसरामध्ये. पण यावर्षी मुंडे साहेब जयंतीनिमित्त एक आगळा वेगळा कार्यक्रम सांगवी परिसरामध्ये आयोजित केला आहे. जेही महानगरपालिकेचे कर्मचारी सकाळी 5 वाजता उठतात, प्रभागामध्ये साफसफाई करतात, यांसाठी आणि प्रभागातील जेवढेही महिला मंडळ आहेत त्यांच्यासाठी, एअरपोर्ट मधले जे कर्मचारी आहेत ते साफसफाई करतात, त्यांच्यासाठी आपण लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्या जयंतीनिमित्त पुरुषांना स्वेटर वाटप, महिलांसाठी स्वेटर आणि साडी वाटप आणि मिठाई वाटपाचा कार्यक्रम आज सांगवी येथे आयोजित केला आहे. आज 55 जणांना दिलेला आहे, बाकीचे राहिलेला आपण देणार आहे. आणि प्रभागामध्ये जेही गोरगरीब आहेत, ज्यांना आता आपण एक उलनचं स्वेटर वगैरे आणलेलं आहे, गोरगरीब जनतेला आपण 100% रविवारपासून वाटणार आहोत की जो व्यक्ती एवढा मोठा संघर्ष केला, सगळ्या गोष्टी झाल्या, लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब त्यांनी आम्हाला संघर्ष सांगलेला आहे, तरी या साहेबाच्या जयंतीनिमित्त सर्व मित्रमंडळाकडून, विजय चौधरी मित्रमंडळाकडून आज असा हा सुंदर कार्यक्रम कमीत कमी आज जे झालं आणि पुढचे येणारे पण स्वेटरचा कार्यक्रम आपण आणि कार्य असा सुंदर सर्व जनतेसाठी, महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यासाठी आपण असंच कार्य आणि कार्यक्रम आयोजित करत राहू.
सांगवी प्रभाग क्रमांक 3 मधले आमचे समाजसेवक मित्र विजयभाऊ चौधरी यांचं मित्र परिवारातर्फे आज स्वर्गवासी गोपीनाथजी मुंडे साहेब यांच्या जयंतीनिमित्त एक आगळा वेगळा उपक्रम त्यांनी आयोजित केला होता. त्यात महानगरपालिकेचे स्वच्छता कर्मचारी, जे कोरोना योद्धा आपण म्हणतो त्यांना, कोरोना काळामध्ये आपण सर्व घरामध्ये क्वारंटाईन होतो, पण हे कोरोना योद्धा आपल्या नांदेडचं शहर स्वच्छ कसं राहावं आणि नांदेडच्या लोकांचं आरोग्य कसं चांगलं राहील यासाठी कोरोना काळामध्ये आपल्या जीवाची पर्वा न करता नांदेडचं शहर स्वच्छ करत होते. त्याचीच एक विशेष नोंद घेऊन एक छोटेखानी कार्यक्रम, छोटेखानी म्हणता येणार नाही याला, यात संतरामजी गीते साहेब आमचे मार्गदर्शक यांनी हातभार लावलेला आहे शेवटी. आणि विजूभाऊ मित्रमंडळात चा आज मला अभिमान वाटते. मी या 1-2 महिन्यामध्येच त्यांच्या मित्रमंडळात सामील झालो, पण या 2 महिन्यामध्ये मी विविध विविध उपक्रम बघितले की समाजसेवक सच्चा कसा असतो ते विजयभाऊ चौधरी यांच्याकडे पाहिल्यावर आपल्याला ओळखून येईल. असेच कार्यकर्ते गोपीनाथजी मुंडे साहेबांच्या जयंतीनिमित्त जे सकाळी थंडीमध्ये काम करतात आमच्या महिला भगिनी कर्मचारी, नगरपालिकेचे स्वच्छता कर्मचारी यांच्या थंडीच्या लाटेची नोंद घेऊन स्वेटर वाटप आणि साडी वाटप, मिठाई वाटप विजयभाऊ मित्रमंडळातर्फे आयोजित केलं होतं. हे खूप स्तुत्य उपक्रम आहे. असेच कार्य यांच्या हातून घडत राहो आणि आम्हालाही संधी द्यावी त्यांनी काम करायची मित्रमंडळात, कारण त्यांच्या आयडिया खूप एक युनिक आयडिया असतात, त्यातला एक प्रकार आहे.